श्री भैरवनाथ यात्रा उत्सव, श्री भैरवनाथ केसरी, मौजे किकली, तालुका वाई, जिल्हा सातारा. आज या ठिकाणी भव्य आणि दिव्य असा ओपनचा जंगी सोहळ्याचं आयोजन केलं आणि या सोहळ्यासाठी अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. प्रथमतः त्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं, या मैदानाचे आयोजक समस्त ग्रामस्थ मंडळ किकलीकर यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. आपण उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. आजच्या या मैदानामध्ये आठ गाड्या फायनलसाठी, आठ गाड्या क्वार्टर फायनलसाठी आणि आठ गाड्या मेगा फायनलसाठी पात्र ठरल्या. त्यामध्ये पहिला मेगा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. मेगा फायनलसाठी आठ गाड्या होत्या, त्यातली एक गाडी झुपली नाही, त्यामुळे ती गाडी बक्षिसास पात्र ठरणार नाही. सात गाड्या पळाल्या, त्या सात गाड्यापैकी पहिली गाडी बाद झाली. तास क्रमांक दोन वर धावली गाडी श्री भरत प्रसन्न रुगल फाळके, अन्वय अजित घारे, संतोष अण्णा घारे, डबल महाराष्ट्र केसरी जगा ग्रुप मावळ, हिराणी चंद्या या गाडीला उत्तेजनात्मक बक्षीस देऊन सन्मानित केला जाईल. दुसरी गाडी या ठिकाणी बाद झाली. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अनिया अमोल भोसले शिवरे, अभिजित दादा पवार सुरू, इंद्रिया आणि भौर्या ही गाडी या ठिकाणी वाली झाली, त्यामुळे त्याही गाडीला उत्तेजनात्मक बक्षीस देऊन सन्मान केला जाणार आहे. आणि आजच्या मैदानातील तिसरी गाडी बाद ठरली. तास क्रमांक सहा वर धावली गाडी स्वामी समर्थ आणि तुदान प्रसन्न अभिजित राजे शिर्के चिपळूण यांचा पब्लिक किंग भैरव, जुळ्या आणि बादशाह याही गाडीला उत्तेजनात्मक बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मान केला जाईल. आजच्या या मैदानातील चार नंबरचा मेगा फायनलचा मानकरी ठरला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी सेवागिरी प्रसन्न हरण्या मल्हार फॅन्स क्लब पसरणी या गाडीचा मेगा फायनलसाठी चार नंबर आला. मेगा फायनलसाठी तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी बैरा प्रसन्न सूरज बेलदारे शिंदे, सेवागिरी महाराज आदित्य आव्हाड नाशिककरांचा पेडगाव हिंद केसरी पाखऱ्या पाखऱ्या आणि सुद्धा आजच्या या मैदानामधील क्वार्टर फायनलचे मेगा फायनलचे तीन नंबरचे विजयी ठरले. मेगा फायनल साठी दोन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी श्री सिद्धराज प्रसन्न सुशांत भोसले, अक्षय भोसले खर्ची, सौ उर्मिलाताई माणिक गायकवाड, मथुर अमरनाथ चिंचाळे, कोरेगावकरांचा संभ्रम आणि एकसळकरांचा तांडव ते आजच्या या मैदानामधील मेगा फायनलचे ती दोन नंबरचे मानकर ठरले. आणि मेगा फायनलचा एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न महाराज केसरी भैरा फॅन्स क्लब लोणंद, भैरा प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न नांदेगाव मुळशीकरांच्या नावावरती गाडी पळाली. घरचा साज पळाला कमाल आणि बाग ते आजच्या किकलीकरांच्या मैदानातील मेगा फायनलचे एक नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या गाडी मालकांच्या चालकांचं अभिनंदन. त्यानंतर या ठिकाणी क्वार्टरचा निकाल दिला जातोय.
दोन गाडी
क्वार्टर फायनल मध्ये एकूण आठ गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या. त्यामध्ये गट क्रमांक क्वार्टर फायनल मध्ये तास क्रमांक एक वरील गाडी भगवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल आणि देवा या ठिकाणी ती गाडी पाहिली नाही, त्या गाडीचा निकाल उत्तीर्णार्थ.
सहा.
त्याचबरोबर सहा नंबर तासावी पाहिली गाडी, तीही गाडी झुकली नाही आणि ती गाडी पाहिली नाही. बजरंग बली प्रसन्न बाळू पोटे येवला बिरजा ग्रुप टेंभुर्णी बाजी आणि राजा ही गाडी पाहिली नाही. त्यानंतर आता निकाल सहा पासून दिले जात आहे.
त्यातली सहा नंबर बाद.
त्यामधले तास क्रमांक दोन वर पाहिली गाडी कोरेश्वर हनुमंत भैया इंदलकर सुंदर फॅन्स क्लब कारखेल यांचा सुंदर ते आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
पाच.
त्याचबरोबर आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचा पंचम क्रमांक संपादित केला. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी कुलस्वामिनी आई तुळजा भवानी प्रसन्न पवार हिंदूराव आशुतोष दादा आंबे आंबे पाटील आंबेवाडी घोटावडे मोशी यांचा या ठिकाणी काजवा आणि देवा माळशिरसकरांचा देवा ही आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे पंचम क्रमांकाचे मानकरी. क्वार्टर फायनलचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वर धावलेली गाडी कैलासवासी अलका शिवाजी मांढरे अभयपुरीकरांचा रामा सुंदर अशी गाडी पाहिली मालगावकरांचा शिंगऱ्या आणि शिरंबेकरांचा सुंदर ही गाडी आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे तीन नंबरचे मानकरी.
तीन नंबर.
तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून पाहिली गाडी स्वर्गीय हिंद केसरी रुद्रा चौऱ्याण्णव पंच्याण्णव शौर्यशंकर विरकर विरकरवाडी या गाडीच्या तृतीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी तयारी पाटकरकरांचा पतंग आणि विरकरवाडीकरांचा गरुडा ही आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलसाठी तृतीय क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वर पाहिली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न काळोबा प्रसन्न अनुजा नितीन सेवा हडपसर रिया प्रदीप बदलापूर कात्रजगाव दत्ता पाटील झरे यांचा पाखऱ्या आणि स्वप्नेवाली दीपक चाकरे मुरुमकरांचा सुंदर हे आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे तृतीय क्रमांकाचे मानकरी. आणि क्वार्टर फायनलचे प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरून आलेली गाडी ज्योतिर्दर्शन तनिष्का सागराचे घाडगे मुरुम यांच्या नावावरती नशीब आजमावलं. शिवान तुषार घोरपडे भाडा सरकार विगर पनवेल स्वर्गीय पंढरीशेठ फडके विगर पनवेल यांचा या ठिकाणी अर्जुन पाल आणि त्याच्याबरोबर राकेश सुतार कासा रामदोली आणि पप्पूगौरव कुमठेकरांचा वजीर हे आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे प्रथम क्रमांकाचे मानकरी. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं मनपूर्वक धन्यवाद. या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आज सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं किकलीकरांचं. निमित्त होतं भैरवनाथ यात्रा उत्सव, भैरवनाथ केसरी भव्य आणि दिव्य असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि या सोहळ्याचा फायनलचा निकाल ऐका. फायनलसाठी एकूण आठ गाड्या खालून सुटल्या, त्यामध्ये तीन गाड्या बाद झाल्या. त्यामुळे त्या तीन गाड्या या ठिकाणी समसमान बक्षीस आणि ढाली सारी या ठिकाणी चिठ्ठ्या टाकल्या जातील. त्यातली पहिली गाडी तास क्रमांक एक व धाली गाडी फिरंगाई प्रसन्न श्री संजीवा प्रसन्न चिरंजीव आरव अजित शेठ जगताप सुरेशदादा बाबर कारुंडे तामखडा चिक्या फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य या गाडीला उत्तेजनात बक्षीस देऊन सन्मान केला जाणार आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी ध्रुविका धीरज सेठ भांडवलकर सासवड आणि कैलासवासी संग्राम बादल फॅन्स क्लब सासवड यांचा या ठिकाणी बादल पाहिल्याने त्याच्याबरोबर अशोक शेठ दगडे, प्रज्वल दगडे, वैभव शेठ परवे, रक्षा फॅन्स क्लब बावधर यांचा लक्षा. ते आजच्या या भैरवनाथ केसरी मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
दुसरी गाडी उत्तेजनात बक्षाचे मानकरी ठरले. तास क्रमांक तीन व धावलील गाडी श्री काळ भरत प्रसन्न आराध्या गणेश रणपटवाडी बलमा ग्रुप भाकरवाडी याही गाडीला उत्तेजनात बक्षीस देऊन त्या गाडीचा सन्मान केला जाणार आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली श्री काळ भैरवनाथ प्रसन्न आराध्या गणेश शेठ अंतरवाई, कुमारी अभिरा विष्णू यादव, बलमा फॅन्स क्लब भाकरवाडी यांचा खंड्याबाई पाहिला आणि त्याच्याबरोबर मोरिया एंटरप्राइजेस शिवराज गणेश शिंदे मुरुम यांचा वीर पाहिला. खंडे आणि वीरची गाडी आजच्या या किकलीकरांच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
श्री भैरवनाथ केसरी मैदानातील तिसरी गाडी या ठिकाणी बाद ठरली. तास क्रमांक आठ व धावलील गाडी श्री खंडोबा प्रसन्न राधे एंटरप्राइजेस दीपक सेठ पाटील चिरले याही गाडीला उत्तेजनात बक्षीस देऊन त्या गाडीचा सन्मान केला जाईल.
सुंदर अशी गाडी पाहिली खंडोबा राधे एंटरप्राइजेस दीपक शेठ पाटील चिरले, ध्रुव काना शेठ पाटील गोट्याभर पडसर यांचा या ठिकाणी मेहरबान पाहिला आणि त्याच्याबरोबर यशवंत रामराव जोशी, अंबरनाथ मानेरे आणि मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा बादल पाहिला. बादल आणि मेहरबान आजच्या या किकलीकरांच्या मैदानातील तिसरे उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
भैरवनाथ केसरी किकलीकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मानकर ठरला. तास क्रमांक दोन व धावलील गाडी ऐकिरा प्रसन्न अमोलचे दिसले पिंपरी बुद्रुक मुळीकवाडी या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली आई एकविरा प्रसन्न अमोल शेठ दिसले पिंपरी बुद्रुक मळीकवाडीकरांचा हिंद केसरी छोटा राजा पाहिला आणि त्याच्याबरोबर राहुल शेठ काळंगे, अजित शेठ मोहिते माधवमरी आणि कुमारी अभिरा सागर मध्ये लेंगरेकरांचा शिकरा पाहिला. शिकरा आणि राजा आजच्या या किकलीकरांच्या भैरवनाथ केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
चार नंबरचा मानकरी. चौथा क्रमांक प्राप्त केला. तास क्रमांक चार वर धावलील गाडी निलेश अण्णा इताबे पाटील देगाव चिकणे कलेक्शन तेजस शेठ चिकणे सुमित अण्णा पाटणकर भुईंज या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली प्रियांक आनंद तारेकर, वैभव पाटील, सर्वेश पाटील मानगर पारगाव आणि विजय कबळे शिरोळ यांचा सप्त हिंद केसरी वादळ पाहिला आणि त्याच्यासोबत पाहिला आप्पा माने मल्हार ग्रुप पंधरा पंचावन्न नाशिक धोंडलगाव यांचा मौजा. मौजा आणि वादळ आजच्या या भैरवनाथ केसरी किताबातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
भैरवनाथ केसरी किकलीकरांच्या मैदानातील तीन नंबरचा मानकरी. तीन नंबर प्राप्त केला. तास क्रमांक सात व धावलील गाडी श्री भैरव प्रसन्न बप्पेश्वर अलगुडे चैतन्य चव्हाण बुलढाणा या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
योगा योगा दोन्ही बैलांची एकच नावे, मालक मात्र वेगवेगळे. साथ जुळला आणि गाडी तृतीय क्रमांकासाठी पात्र झाली. भैरवनाथ प्रसन्न पप्पूसेठ अलगुडे, चैतन्य चव्हाण बुलढाणा यांचा रुद्रा आणि त्याच्यासोबत पाहिला अनुप सावंत पळसखेल जम्मू काश्मीर यांचा देखील रुद्रा. एका नावाची दोन बैल आज या ठिकाणी किकली मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
दोन नंबरचा मानकरी द्वितीय क्रमांक प्राप्त केला. तास क्रमांक सहा व बैलगाडी यज्ञेश नानासाहेब तरस केवडे हवेली या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
बरेच दिवस विश्रांती घेतली आणि विश्रांतीनंतर पुन्हा एकदा धमाक्यात आगमन केलं. असा आजच्या मैदानातल्या द्वितीय क्रमांकाचा जोड पाहिला यज्ञेश नानासाहेब तरस केवळे हवेली महाराष्ट्र केसरी गरुड ग्रुप चिंचणेर यांचा या ठिकाणी सैतान आणि त्याच्याबरोबर आरव अमित साळुंके देगाव, संग्राम सोन्या ग्रुप देगाव आणि सुनील साळुंके देगाव यांचा या ठिकाणी सरपंच पाहिला. सरपंच आणि सैतान ही एका राशीची दोन बैल आणि त्याच राशीचा ड्रायव्हर होता सोन्याला एक सोनगावचा, ज्याने आजच्या मैदानामध्ये ही गाडी तृतीय क्रमांकासाठी पात्र केली.
आणि आजच्या या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी प्रथम क्रमांक प्राप्त केला. तास क्रमांक पाच वर बैलगाडी स्वर्गीय संकेतराव माने वाकड मुळशी, स्वर्गीय शिवा हिंद केसरी अजगर ग्रुप वाकड मुरु या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये घरचा साज भैरवनाथ केसरी किकलीकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला. भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाडोली कळंबी, नवा पदान बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर, अख्तर पहलवान कडेपूरकरांचा घरचा साज पाहिला वादळ आणि चिमण्या. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी पात्र गेली. छोटून विजेत्या गाडी मालकांचं, चालकांचं, सर्वांच्या या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीने मनपूर्वक हार्दिक आभार.